मित्रांनो, इथं पाया सूप बनवायला घेतलं आहे बघा.
नाचा. आहे गाईज, आम्ही आता वर चाललो आईच्या डोंगरावर. अ, साहिल झोपलाय, त्याला ब्लॉग काढायला भेटणार म्हणून मी थोडा ब्लॉग काढते त्याच्यावर. आणि आम्ही आता पाच सहा जणी चाललोय उज्ज्वला ताई आणि आरतीताई सोबत. चल गाईज, आम्ही आईचे पाय तसे येऊ आणि इथं दर्शन करून लगेच आम्ही वर चढू. काय पण करून आम्हाला वरती सातची आरती भेटली पाहिजे आईची. आणि भेटले देऊन. कसं वाटतं चालायला? दमली नाही काही, पक्का स्टॅमिना नाही, आवाज
स्टॅमिना घेतला.
हा काय आहे पक्का स्टॅमिना. बसले नावच केलेलं नाही, बसणार नाही.
बिना चपलीची.
आईने
दुसरा शेट आलेला आहे.
दुसरा शेट आहे आमचा,
शेतचा बच्चा आहे ना.
छोटा सेट शेट का बच्चे. आई हे आय करा.
तर पाणी टाकू. आपण हे सर तुझा दुसरे बोल ना.
चला. एकविरा जय. I love I love I love I I नाचा.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं sahil Shelar ब्लॉगमध्ये. आणि आपला कालचा बड्डे तुम्ही बघितला कसा काय आहे झाला आणि कसा काय नाही झाला. भरपूर मजा केली. आपले बड्डे दिवशी तुम्ही विश पण केले. आता जाऊया आपण एकविराच्या दर्शनाला आणि सर्व लेडीज वगैरे गेले आमचे बँडवाले वगैरे. आता आम्ही चाललोय, मी, अतिश, दर्शन आणि देवदास. चला तर मी चाललोय आता, पटकन आपण पुढे भेटूया. मग डायरेक्ट आपण पाच पायऱ्यांना गाडी घेऊन चाललोय, तिथून जाऊया धबधब्यात वगैरे आंघोळ वगैरे करू. चला भेटूया वरती, जसा वरती आहे तसं वरती भेटू. चला काही आपण पोचलो पाच पायऱ्यांच्या इथं. नंतर आपण दर्शन करतो पाच पायऱ्यांच्या इथं. हे बघा पायथ्यापाशी दर्शन, देवदास वगैरे गेले ते दर्शनाला, आपण पण जाऊया. चला दर्शन करूया. काहीच दर्शन वगैरे इकडे झालंय, आता निघूया वरती. वरती आता ना भेटू डायरेक्ट डोंगरावरती. तर काहीच आम्ही बसलो पाच पायऱ्यांजवळ पोचलो आत्ताच जस्ट, आणि आम्ही आमची गाडी घेऊन आलोय फोर व्हीलर. आता चाललोय वरती डायरेक्ट, टाइम झाला म्हणून. आणि हे बघा आज पार्किंग बघा किती भरलेली आहे, एवढी पार्किंग भरलेली आहे कारण की मंगळवार आहे ना त्याच्यामुळं. चला तर भेटूया वरती आता ना. चला तर काही आता थांबलो आपण पाच पायऱ्यांच्या इथं पायथ्यापाशी, आणि आपण आता नाश्ता करतोय. दर्शननी मागवलं, दर्शन आजचा स्पॉन्सर आहे, तो बोलतोय तुझा बड्डे आहे म्हणून बोलतोय आम्ही गावातोय.
बड्डे म्हणून तूच भरशील.
चला तर आता नाश्ता वगैरे करतो, तुम्हाला भेटतो वरती आता ना. काही झालाय तो मसाला डोसा, हे बघा दर्शन पण मागवलाय मसाला डोसा. आपण नाश्ता करून घेतो,
माझ्याकडे नाही पैसे नाही.
नाश्ता करून घेतो, नंतर तुम्हाला भेटतो. चला वरती येताना आम्ही आता पाच पायऱ्यांवरती दर्शन करून चाललो आता वरती. इकडे दर्शन वगैरे केलं, आता चालतोय वरती. चला वरती जाऊन भेटूया पुढं. काही पाच पायऱ्यांपर्यंत आम्ही धबधब्यावरती पोहोचलोय. धबधबा झाला बारीक. आता गेल्या ब्लॉगमध्ये आपण काही माहिती नव्हती दिली नव्हती, या ब्लॉगमध्ये सर्व काही तुम्हाला माहिती देईल. चला आता कंटिन्यू चालत राहतो वरती. तर काही आम्ही पोहोचलोय फायनली, दर्शनाला जाऊया आता. आईचा स्वर्ग यालाच बोलतो मित्रांनो. बघा तुम्ही डोंगर वगैरे, तो मंदिर आपला. चला तर जाऊया पुढं दर्शन आहे. चला मित्रांनो आपण पोहोचलोय गाभाऱ्याच्या इथं फायनली पंधरा मिनिटानंतर. आणि हा बघा पुढंच आता थोडाच बाकी आहे आईच्या देवलात जायला दर्शनाला. मी पण दर्शन करेल, तुम्ही पण दर्शन करा माझ्याबरोबर. चला मित्रांनो आपण पोहोचलोय फायनली मंदिराच्या इथं.
जय.
हा बघा मंदिर. आणि जो गुलाबाचा हार आहे ना तो आपल्या पोरींनी आणलेला कल्याणवरनं, तुम्हाला दाखवलं ते एफ एम सी मार्केटमधून आपण घेतलेला पोरींनी. चला तर मित्रांनो आपण दर्शन केला, त्यांना पण दर्शन करून घ्या. तर काही दर्शन वगैरे सर्व काही झालेलं आहे आणि फायनली आपण चाललो आता घरी, म्हणजे घरी म्हणजे रूममध्ये. आता चला जाऊया खाली, खाली जाऊन भेटूया. काही डोंगराच्या वरशी नजारा बघा कसा दिसतो आणि खालती आपली रूम पण आहे तिकडे, तो बघा रूम.
तो आपला घर दिसला. ही आपली जागा, ही आपली जागा दिसते नाही रे तू.
आणि हे बघा आणि जो आपला डोंगर आईचा. चला भेटूया नंतर. आमचं दर्शन वगैरे झालं आता चला आता जाऊया खालती आणि खालती जाऊन भेटू. आणि खालती जायच्या पहिले बघा इथे गरबा गेलता ते डोंगरावरती,
गाणं नाही काय नाही, आईच्या डोंगरावर नाचताना बघ माझ्याशी. गाणं बिणं काय नाही,
गाणं पण नाही बोललं तरी नाचतात ते. बघ असे खेळतात गरबा आणि डोंगरावरती.
गाणं बिणं काय नाही, आईच्या डोंगरावर कसं बी नाचताना बघू शकता दादा उदाहरण एक.
चला भेटूया खालती. गाईज आम्ही गाडी घेऊन गेलो, आता आलोय रूमवरती. आता बघूया नाश्त्याला काय आहे, कारण मला वाटतं सूप केलं असेल कोलबीचा, मला असा डाऊट येतोय. तर बघूया वरती जाऊन काय भेटतं काय नाही. चला भेटूया वरती. आलोय आपण रूममध्ये आणि आता त्यांनी काय कापायला घेतलं तुम्ही बघा. तो रावस कापायला घेतला, आरती मावशीने रावस घेतला कापायला.
रावस आहे.
आणि नाश्त्याला काय बोलली तू रिंकी?
आता आपला पहिला सूप झालाय, सूप दाखव झाला.
चिकनचा सँडविच आणि कोलबीचा सूप आणि रावस कापते जेवायला.
रावस घेतला का फ्रायसाठी बिर्याणीची कोलबीची बिर्याणी आणि कोलबीच्या बिर्याणी बरोबर फ्राय रावस तो आता कटिंग करणार.
दुपारी काय आणि चिकन कटिंग करा, कटिंग करा. चिकन आणि कोलबी बोलते. मित्रांनो चिकनचे सँडविच आलेले आहेत. आतिश चालू नको नको, चला चिकनचे सँडविच ना घे, चला चालू करा. काही आम्ही नाश्ता वगैरे केला आणि मला प्लेट उचलायला लावले. हे बघा दोघं आणि ह्यो तिसरा चहा पिणारा फक्त. चला आता नाश्ता करून झालाय, प्लेट फेकतो आणि जातो तिथं पोरांच्यात. चला पोरांच्यात भेटू. गाईज बघा प्रॅक्टिस आपल्या सँडविच बनवतात ते चिकनचे. बघा चिकनचे सँडविच. नेमकी भारी आलं ना कला का नाही कला मी नाही. आणि कोलबी बनवते कुणाल दादाला. नाही काय बोलतो ब्लॉगर नाही हा. मेहफिल बसले बँडवाल्यांची. अ गणपती मामा सगळेजण बसले.
इथं बघ ना, साईला साईला लॉक करा, लॉक
लागलं लाईक.
नाही.
हा आजच हा घ्यायचं का आजपासून चालू, गणपती नंतर बोलले ना. तर काही आपण वापस आलो केक शॉपला. आता बँडवाले आपल्या केक घेतात आहे, त्यांचा केक आणायला आलो. हे बघा, नंदुमातांनी पाचशे रुपये दिले, बोलते आपल्या बँड तर्फे तुझा केक कापू. चला तर मित्रांनो, आलो आम्ही केक घ्यायला. दर्शन कुठला काय चॉईस करतो?
बघू.
चला चॉईस करतो आणि नंतर तुम्हाला केक कापायला भेटूया.
रॅम्बो, रॅम्बो आहे का?
आता काही आमचा केक वगैरे घेऊन झालाय. आपण आलो कमानी जवळ आयच्या. हे बघा केक घेतला तिशने. चला आता कापायला भेटूया आपल्या बँडवाल्यांच्या इथे. मी आलतो बाहेर, तुम्हाला दाखवतोय. हे बघा कमानीच्या इकडं केक घ्यायला. देवदास ड्रायव्हिंग करतोय, दोघे जण मागं बसलेत हिरो. आणि चला आता भेटूया.
हा, साहिलच्या बर्थडेला फुल लेझिम भाई.
काय
साहिलच्या बर्थडेला लेझिम मागवलाय. आता थोडी प्रॅक्टिस चालू आहे तिकडं, नंतर तिकडं आपल्या जागेवर बोलवणार आहे.
लेजिमवाले. चला आता जाऊया कमानीच्या आतमध्ये आपल्या रूमवरती.
बघा काय वाजत.
रूमवरती जाऊन भेटू.
बीएमडब्ल्यू वाला बी आयला.
काही तिथं काहीतरी थोडासा आणि छोटासा असा प्रँक झाला. उजाताई होती ना, ती ऑफिसमध्ये या नपलेली रूमवाल्याच्या आणि सर्व पोरी तिला धुंडायला बाहेर गेलत्या. तर ती आता भेटली. तर मी ऑफिसमध्येच होती ती, म्हणजे ती मजा घेत होती यांची. ते बोलत होते बॉस गेला बॉस गेला, ते बोलत होते काय मस्तीमध्ये. आणि आता भरपूर खुश आहेत त्या पोरी. तुम्हाला दाखवतो. हे बघ आता आली <laughs> झोपली तिथं येऊन. काय आलता नाही आता
काय नाही, आमचा बॉस गेलता.
तो वापस आले नाही रागाची काय ते आले आता झोपले. तुला भेटूया नंतर चहा प्यायला. मित्रांनो इथं पाया सूप बनवायला घेतलाय बघा.
स्टार्टर मध्ये कोलबीचे पकोडे, कोलबी पकोडा
काय आहे आणि आता हे पाया सूप
आणि कोळंबी तेलकंदीमध्ये.
चला नंतर भेटूया. बघा पाय. मित्रांनो संध्याकाळ झालेली आहे, फ्रेश झालोय आणि चहा आणि कुठले बिटानेस पाव गेले तर मी मस्का पाव कसा लागते हे बघा. बिटानेस पाव मस्का पाव येते आणि चहा पण आहे. आणि नंतर जेवणाला पण तुम्हाला दाखवेल काय केलंय. आणि आता सध्या पाया पण होतात ते. तर गाईज आपला फायनली जेवण आलेलं आहे आणि आपण जेवतोय आता. मुली सर्व तिकडेच आहेत, मजा करतात. मी मजा थोडी दाखवेल, नंतर झोपायला जाऊ, ब्लॉग एंड करू. आणि हा बघा जेवायला मना पाया आणि कोलबी पकोडेमध्ये फ्राय करून त्यांनी रस्सा केला आहे आणि पाया. चला तर जेवतो आणि तुम्हाला लगेच भेटतो.